सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. प्रथम स्थानामध्ये राहू आणि मंगळ युती असेल तर कसा प्रभाव पडतो त्या व्यक्तिमत्वावर, त्या व्यक्तीच्या जीवनावर, आज आपण ते पाहू. प्रथम स्थानावरनं त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास केला जातो, आपण पाहिलेला आहे. तिथं राहू मंगळ युती असेल तर तो व्यक्ती काही वेळा अकारण महत्वाकांक्षी होतो. महत्वाकांक्षा असायला हरकत नाही, पण राहू आणि मंगळ या दोन ग्रहांच्या युतीमध्ये ती महत्वाकांक्षा नको ती काढणी वाढीला लागते. अनावश्यक महत्वाकांक्षा घेऊन तो व्यक्ती वावरत असतो. थोडासा आतताई आणि उतावळा असणारा मंगळ राहू बरोबर येतो तेव्हा अत्यंत अकस्मातपणे त्या व्यक्तीच्या कडनं काही घटना घडतात. जीवनामध्ये मोठ्या परिवर्तनाला सामोरं जावं लागतं, ज्या योगामध्ये राहू मंगळ युती प्रथम स्थानामध्ये असते. काही वेळा त्या व्यक्तीच्या मेंदूच्या किंवा डोक्याच्या संदर्भात आजार किंवा त्याच्या संदर्भात दुखापती बघितल्या जातात. प्रथम स्थानामध्ये राहू मंगळ युती असेल तर अशा व्यक्तीनं थोडं संयमी शांत राहणं फार गरजेचं राहतं. महत्वाकांक्षा असायला हरकत नाही, पण ती किती असावी, ती प्रमाणात असणं गरजेचं राहतं. आणि असेल महत्वाकांक्षा तर त्याच्यासाठी आवश्यक ज्ञान, माहिती, कर्तृत्व आहे का याचाही विचार केला जातो. थोडासा उतावीळ आणि चंचल मंगळ राहूसारख्या भ्रमित करणाऱ्या ग्रहाबरोबर येतो तेव्हा त्या व्यक्तीचं जीवन काही वेळा अस्ताव्यस्त बघितलेलं आहे मी. कारण नसताना एखादी न घडणारी घटना, गोष्ट घडवण्यासाठी होणारी धडपड, एखादं न होणारं काम त्याच्या मागं होणारी धडपड, कष्ट सर्वस्व ओतून तिथं ते काम तडीस लागण्याची वृत्ती राहू मंगळ युतीमध्ये प्रथम स्थानामध्ये बघितली. अशा पत्रिकेमध्ये अशा व्यक्तीला मी नक्कीच सल्ला देईन की तुम्ही जे काम करताय, तुम्ही ज्या ध्येयाने प्रेरित झालेला आहात ते योग्य आहे का? दिशाहीन करतो राहू मंगळाला प्रथम स्थानामध्ये असेल तर या युतीमध्ये. तेव्हा राहू मंगळ युतीचा विचार करताना प्रथम स्थानामध्ये अत्यंत शांत संयमी राहणं, आत्मपरीक्षण करणं या गोष्टी फार आवश्यक असतात. राहूसारखा ग्रह जेव्हा मंगळाबरोबर येतो तेव्हा ती कारण नसताना वाढणारी महत्वाकांक्षा काही वेळा जीवनाला फार मोठी कलाटणी देऊ शकते. ती कलाटणी दुर्दैवानं खूप मोठ्या आपत्तीला निमंत्रण देणारी असते. त्यामुळे अशा व्यक्तीने कृपया आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आवश्यक तेवढे बदल करून घ्यावेत हा सल्ला नक्की देईल. तुर्तास इतकं, धन्यवाद.